नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे तीन रुपये आणि साधारण राहत दोन हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि साधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्व साधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे नव्वद रुपये आणि साधारण राहत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि साधारण राहत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रायत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये त्रैव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद